ZALZALA NEWS च्या बातमीचा दणका, तर सामाजिक कार्यकर्ते साद बिन मुबारक यांच्या पाठपुराव्यालाही यश. औरंगाबाद चौफुली ते मोतीबाग चौपाटी दरम्यानचे स्ट्रीट महानगरपालिकेने केले चालू. गेल्या अनेक दिवसांपासून जालना शहरातील रस्त्यावर असलेले स्ट्रीट लाईट चालू करण्याची आग्रही मागणी सामाजिक कार्यकर्ते साद बिन मुबारक यांनी केली होती. तर आमच्या चॅनल जलजला न्यूजने सविस्तर पाठपुरावा करून जनहितासाठी बातमी प्रकाशित केली होती. इब्तेदा ए इश्क है, आगे आगे देखो होता है क्या, अशी बातमी दोन दिवसांपूर्वी जलजला न्यूजने प्रकाश केली होती. तर औरंगाबाद चौफुली ते मोतीबाग चौपाटी दरम्यानचे स्ट्रीट लाईट त्वरित सुरू करावे, अन्यथा सामाजिक कार्यकर्ते साद बिन मुबारक आंदोलन करणार, अशी बातमी देखील जलजला न्यूजने कालच प्रकाशित केली. तर जालना महानगरपालिका प्रशासनाला या बातमीचा दणका बसला असून साद बिन मुबारक यांच्या पाठपुराव्यालाही मोठे यश आले आहे. तर आजपासून औरंगाबाद चौफुली ते मोतीबाग चौपाटी दरम्यानचे स्ट्रीट लाईट सुरू करण्यात आले आहेत. थोडक्यात काय, उशिरा का होईना पण आमच्या पाठपुराव्यामुळे मनपा प्रशासनाला जाग आली.